चॅलेंज तसे तर अनेक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मला चॅलेंज हे वाटतं की मला बाय डिफॉल्ट रिस्पेक्ट नाही मिळत. I have to earn it in the sense of it. लग्न झालेल्या स्त्रीला ती कोणाची तरी बायको म्हणून, कोणाची तरी सून म्हणून, कोणाची तरी काकी मामी म्हणून तिला रिस्पेक्ट मिळतोच. मग ती कधी चुकीचं वागलीच समजा काही कारणाने, तरी तिच्याकडे इतक्या दूषित नजरेने बघितलं जात नाही की तिला लगेच ब्रॅकेट केलं जात नाही. पण जेव्हा तुम्ही अनेक विधी कारणाने तुम्ही नसाल एका पर्टिक्युलर टप्प्यावर, लग्न झालेलं नसेल तुमचं, तर मला असं वाटतं की हे मला कमवावं लागतं. कारण मग माझ्यावर असं लेबल होऊ शकतं की हे काय ॲक्ट्रेस आहे ना, किंवा त्या असंच वागतात. तर त्यामुळे कायम जागरूक राहणं, आपल्या वागण्या बोलण्याने काही विपरीत अर्थ तर होणार नाही ना, किंवा तो होत आहे असं वाट वाटत असेल तर त्याचं क्लेरिफिकेशन तेव्हाच्या तेव्हा देणं हे आवश्यक आहे. आता डिस्पाईट एव्हरीथिंग, ज्याला जी मतं माझ्याबद्दल बनवायची ती ते बनवणार आहेतच. हा त्यांच्या संस्काराचा, त्यांच्या शिक्षणाचा, इन the sense त्यांनी माणूस म्हणून स्वतःवर केलेल्या संस्काराचा आणि माणूस म्हणून त्यांनी स्वतःवर केलेल्या शिक्षणाचा, मी पुस्तकी शिक्षण म्हणतच नाही, त्यांनी त्यांच्या आयुष्याने त्यांच्यावर काय उम उमटवलंय, त्याचं त्यांनी काय रिफ्लेक्शन केलंय बाहेर, ह्या सगळ्यावरच ठरत असतं. कारण नो मॅटर what, मी काहीही करेन, आत्ता राईट नाव इथे तीन कॅमेरे आहेत, त्या तिघांना मी वेगवेगळी दिसते, पण म्हणून मग मी ही जी समोरून दिसेन ती मी नसेन का? सो ह्याला म्हणजे ह्या चॅलेंजचा मी विचार नाही करत. टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी मला जे योग्य वाटतं, योग्य जे मी माझ्यासाठी ठरवले की हे माझ्या माझ्या जीवनाचे नियम आहेत किंवा मी ह्या गोष्टी करणार आणि ह्या गोष्टी करणार नाही, किंवा मी कधीतरी माझेच नियम मोडते. असं होत नाही की मी एवढी पण मी स्टबन नाही आहे की नाही नाही मी हे ठरवलं तर मी नाही करणार, असं नाही होत. म्हणजे मी कोणाला रागवत नाही का, म्हणजे मग मी कोणाला उलटून बोलत नाही का, असं होत नाही. ते तर करावंच लागेल ना, कारण तुम्ही जरी तुमची मर्यादा आखली असली तरी ती ती तोडण्यासाठी तुम्हाला <laughs> ढकलणारे, तुमची परीक्षा घेणारे खूप असतातच. सो चॅलेंज म्हणशील तर म्हणजे हे एक आहे असं मला वाटतं. आणि अदरवाईज मला वाटतं तुम्ही तुमच्या आई-वडिलांशिवाय किंवा तुमच्या कुटुंबाशिवाय इतर कोणाला आन्सरेबल नसता. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कोणाला जर आन्सरेबल असाल तर तुम्ही स्वतःला असता. कारण तुम्ही लाख खोटं बोलाल पण तुम्ही इथे खोटं बोलू शकत नाही. आणि तुम्ही असं कितीही म्हणाल की कोणाला वेळ आहे, एवढं काय आहे, असं नसतं. आपल्याला सगळ्यांनाच एक सबकॉन्शियस सबकॉन्शियस नावाचं एक अदृश्य आपल्यात इतकं पेरलेलं आहे आणि ते आपल्याला करेक्ट टोचणी देतच. आपण माणूस म्हणून वेगळे आहोत सगळ्या प्राण्यांमध्ये, त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडे सत्सद विवेक बुद्धी आहे आणि ती आपल्याला टोचणी देतेच, नो मॅटर what. मग तुम्ही खूप दारूच्या नशेत जा, तुम्ही लाऊड म्युझिक करून स्वतःला विसरण्याचा प्रयत्न करा, पण ते तुम्हाला विसरू देत नाही. त्याच्यामुळे मी ठरवलं की मला शांत झोप लागली पाहिजे आणि जर ती नसेल लागत तर त्याचं कारण शोधून काढून मी कोणाला सॉरी म्हणायचं तर सॉरी म्हणते, किंवा मी माझं चुकलं तर मी चूक झाली म्हणते. माझी चूक नाही झाली आहे, पण मला वाटतंय की ह्या गोष्टी, ही माणसं, ही सिच्युएशन्स माझ्यासाठी आवश्यक आहेत, माझ्या असण्यासाठी, मी सॉरी म्हणते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.